तुमच्यात खेळतात का असे बघा. नमस्कार सगळ्यांना. कशी मस्ती चालू आहे बघा ह्यांची. असा धिंगाणा घालायचा आणि परत मग चावली एकूणमेकाला काही काच करणं ओरडत पळायचं. बघा ही खेळ. बघा ही कसे महाराज झोपलेत आयटीत, हो का, तिथं झोपून हाणतात त्यांना. बघा आता ही मागून वार. हम्म. काय चालू आहे साहेब? झोपा चालू आहेत का? दूध प्यायचं आहे का? हो साहेब, हो. बघा कसं कान हलवा हलवी चालू आहे. बघायचं नाही इकडं, असं नुसतं हलवून इशारे करायचे, असे असे वाकडे तिकडे इशारे दाखवायचे. दूध प्यायचं का दूध? हं? दूध प्यायचं असलं तर इकडं बघ माझ्याकडं. बघा नाही फुगलेत. बघा तिकडं चालू आहे, स्वतःच्या शेपटीवरच राग चालू आहे. बघा तेव्हा का स्वतःच्या शेपटीवर राग काढायला लागलाय. बिट्टो, ए बिट्टो, बिट्टो. ही आमची पहिली मांजर होती ना, त्याचाही एकच राहिलं. ही सारखं अधूनमधून येतं. मांजरींला दूध ठेवलं की पळतच येते बघा ही. आणि गप्पाक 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 हे काय ह्याच्यातच काम करते. बघा ही बसण्याची पद्धत बघा ही कसं, तेव्हा का तेवढ्याच जागेत बसणार आता तिथं वाकड्या तिकडं होऊन.
तसाच झोपणार मी आता. तेव्हा का ती शेपूट कशी चालू आहे बघा. तेव्हा का तेव्हा का कसं दाखवते हलवून नखरे करून. बघा ही नाटक. तेव्हा का झोपून शेपटीला स्वतःच्या धरतंय, परत पकडतंय, लय हलायला लागली. ए ए ए बिट्टुडा.